नमस्कार मंडळी, मी सुहास, या डिजिटल दुनियेतील तुमचा मार्गदर्शक. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलोय, फेरफार. होय, फेरफार. फेरफार म्हणजेच काय? काही जण म्हणतात हे जमिनीचं खिचडीकरण आहे, नवे नवे हे भांडणाचं कारण आहे. पण पण ते तसं नाही ना. चला याचा खोलात जाऊन अर्थ समजून घेऊयात आणि तेही सोप्या भाषेत. मग तुम्ही तुमच्या जमिनीचा इतिहास कसा बघू शकता? तुमचा प्रश्न असेल त्यासाठी तलाठी गाठावा लागेल, पण तलाठी वेळेवर भेटेल शक्यच नाही. माझे केस पुन्हा काळे होतील, परंतु तलाठी
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
जाऊ द्यात. आपल्याला फेरफार काय आणि सहजरित्या घर बसल्या कसा मोफत एकदम फ्री बघता येऊ शकतो ते बघूयात. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये महत्त्वाच्या टिप्स सुद्धा देणार आहे. तर मंडळी, फेरफार म्हणजेच काय? फेरफार म्हणजेच तुमच्या जमिनीच्या हक्कांमध्ये झालेला बदल. उदाहरण द्यायचं झालं तर जमिनीची विक्री, वारसा हक्क किंवा सरकारी आदेशानुसार केलेली नोंद. आता हे समजून घ्या, जर तुमचं नाव सातबारा उतारावरती यावं तर ते आधी गाव नमुना सहा मध्ये गाव नमुना सहा मध्ये म्हणजेच फेरफार पत्रकामध्ये नोंदवलं जातं. तुमचं नाव सातबारा उतारावरती नोंदवलं नाही तर जमीन कुणाची यावर वाद होऊ शकतो आणि हे वाद तहसीलदार ऑफिसमध्ये हेलपाटे मारून देखील सुटणार नाहीत, कोर्टातच जातात आणि तिथे वकिलांची फौज तयारच असते. मग वाद लांबतोच लांबतो. तर सातबारा उतारावर फेरफार क्रमांक हा कुठे दिसतो? हा सातबारा बघा. सातबारा उतारावर इतर हक्क या कॉलममध्ये फेरफार क्रमांक दिलेला असतो. तसेच नावासमोर देखील गोल रिंगणामध्ये नमूद केला जातो आणि जुने फेरफार क्रमांक साधारणपणे सातबाऱ्याच्या खाली, इकडे खाली हा इथे दिसतात. हो, हा क्रमांक पाहून तुम्हाला तुमच्या जमिनीवरील हक्क कशामुळे बदलले आहेत हे समजतं आणि आतापर्यंत जमीन कशी हस्तांतरित झाली आहे हे बघता येतं. सातबारे कसा बघायचा ह्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, वर आय बटनवर क्लिक करून बघू शकता. तसंच चुलत्यांचे कान आणि तलाठी नोंदी तुम्हाला लुटून गेल्यात का हे नक्कीच प्रत्येकाने आपल्या जमिनीचा फेरफार तपासून बघितलं पाहिजे. तर आता आपण प्रत्यक्ष कृती पाहणार आहोत, ऑनलाईन फेरफार कसा बघायचा. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर सर्वप्रथम ओपन करून घ्यायचा आहे. मग आता आपण मोबाईलवरती येऊयात. आज आपण सर्व प्रक्रिया ही मोबाईलवरती बघूयात. इथे माझ्याकडे क्रोम ब्राउझर आहे. हा क्रोम ब्राउझर मी ओपन करतोय. ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे सर्च बार दिसतोय. ह्या सर्च बारमध्ये इथे टाईप करायचं आहे डिजिटल सात बारा. टाईप केल्यानंतर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे एक वेबसाईट दिसते. ह्या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनं देखील तुम्ही ती ओपन करू शकता. मी ह्या साईटवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर ओपन झालेला दिसून येईल. लक्ष द्या इकडे. फक्त एक गोष्ट समजून घ्या, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही डाऊट्स असतील, मी ते सर्व इथेच क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट बघता आणि त्यानंतर तुम्ही ट्राय करता आणि बरेच सारे प्रश्न तुम्ही मग कमेंटमध्ये विचारत असता. मग इथे सर माझं जर लॉग इन नसेल तर मग मी इथे लॉग इन कसं करेल, तर ते रेग्युलर लॉग इनवरती करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही ओ टी पी बेस म्हणजे तुमच्याकडे जर मोबाईल असेल तर कुठलीही व्यक्ती कुठलीही व्यक्ती ह्या वेबसाईटवरती ह्या साईटवरती लॉग इन करू शकते आणि हा डेटा पाहू शकते. मग त्यासाठी मी माझ्याकडे जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे टाईप करून घेतो आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करतो. जो तुमचा मोबाईल असेल त्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येऊन जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इंटर ओ टी पीमध्ये टाकून घ्यायचा आहे. मी तो ओ टी पी इथे टाकून घेतोय आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करतोय. हा व्हेरीफाय झाल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट तुम्हाला लॉग इन झालेली दिसून येईल. मग आपल्याला आज जे काही चेक करायचं आहे ते आहे फेरफार, म्हणजेच आपण आपल्या सातबाऱ्यावरील फेरफार कसे चेक करायचे ते बघणार आहोत. मग त्यासाठी इथे थ्री लाईन्स दिसतात, त्या थ्री लाईन्सवरती क्लिक करून मला कुठे यायचं आहे तर डिजिटली साईन ई रेकॉर्डवरती यायचं आहे. कुठे यायचं आहे समजून घ्या, डिजिटली साईन ई रेकॉर्डवरती यायचं आहे. मी यावरती क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करून या. इथे तुम्ही तुमच्या कार्यालयाचं नाव, समजा मी तहसील कार्यालय सिलेक्ट करतोय, जिल्हा तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करून घ्या. तुम्ही तालुका सिलेक्ट करू शकता आणि नक्कीच तुम्हाला जे गाव हवंय, ज्या गावाचा हा डेटा बघायचा असेल ते गाव तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मग ते गाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय बघायचं आहे तर इथे दस्तऐवज निवडा. इथे वेगवेगळे दस्तऐवज आपल्याला दिसतात, हेही डॉक्युमेंट तुम्ही सहजरित्या बघू शकता. यावरती जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. मग आज आपल्याला काय बघायचं आहे तर आपल्याला फेरफार बघायचं आहे. मी इथे फेरफारवरती क्लिक करतोय. फेरफार सिलेक्ट झाल्यानंतर आता तुम्हाला सात बाऱ्यावरती फेरफार कुठे असतात ते कसे बघायचे, हे फेरफार मी तुम्हाला आपल्या ह्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, ते व्यवस्थित बघून घ्या. ते फेरफार तुम्ही समजून घ्या, ते नंबर तुम्हाला बघायचे आहेत. ते नंबर बघितल्यानंतर इथे तो फेरफार नंबर तिथे तुम्ही टाकू शकता. सपोज मी एखादा नंबर टाकतोय टू फिफ्टी सिक्स आणि मी सर्चवरती क्लिक करतोय. सर्चवरती क्लिक केल्यानंतर साहजिकच माझ्यासमोर इथे सर्वे नंबर येतात. मग हे सर्वे नंबर तुम्ही बघू शकता. आणि जर गट नंबर असतील म्हणजेच एकत्रीकरणानंतर त्या गावांना गट नंबर पडलेले असतील तर ते गट नंबर इथे बघू शकता आणि यांचं म्युटेशन नंबर दोनशे छप्पन इथे म्युटेशन नंबरमध्ये आपल्याला बघता येऊ शकतं. त्याच पद्धतीने म्युटेशन इयर हे एकोणीसशे सतराचा हा फेरफार आहे. तसंच दोनशे छप्पन हा नवीन फेरफार दोन हजार आठला पडलेला आहे. मग आता मला चेक करायचं असेल तर तुम्ही तो ओपन करून चेक करू शकता आणि हा फेरफार हा फेरफार एकदम फ्री बघू शकता. ह्यासाठी तुम्हाला कुठलीच अमाऊंट देण्याची आवश्यकता लागणार नाही. आणि हे जे काही डेटा आहे हा पूर्ण डेटा तुमचा तलाठीकडे असणारा जो काही डेटा आहे त्याच डेटाद्वारे स्कॅन केलेला आहे. मग मी इथे व्ह्यूवरती क्लिक करतोय. मी व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हा फेरफार इथे डाउनलोड झालेला आहे. मग फेरफारांची नोंदवही, फेरफार पत्रक हे त्याला नाव दिलेलं आहे. गावाचं नाव इथे दिसून येईल, तालुका दिसून येतो आणि तुमचा जिल्हा इथे तुम्ही बघू शकता. आणि हा फेरफार कशा पद्धतीने पडलेला आहे मग ही पूर्ण माहिती त्या तलाठ्याने, त्या संबंधित तलाठ्याने पूर्ण माहिती इथे लिहिलेली आहे, नमूद केलेली आहे. मग ही माहिती तुम्ही सहजरित्या बघू शकता. मग तो फेरफार कसा पडलेला आहे त्याचा शेरा तुम्ही इकडे बघू शकता आणि कुठकुठल्या सातबाऱ्यांना हा इफेक्ट करणारा फेरफार आहे ते सातबारा नंबर देखील तुम्ही इथे पाहू शकता. मग साहजिकच एकदम सोप्या पद्धतीने हे फेरफार तुम्हाला घर बसल्या डाउनलोड करता येऊ शकतात. बघितलं? आणि हो, तुमच्या आजोबांच्या जमिनीवर किंवा वडिलांच्या जमिनीवर कुणा भलत्याचेच नाव नाही ना, आणि असेल तर ते कसं लावलं हे फेरफार डाउनलोड करून चेक करून घ्या. आणि या संदर्भात काहीही प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला हे नक्की कळवा. ह्या लबाड दुनियेमध्ये तुम्ही जागरूक राहा हेच आमचं उद्दिष्ट आहे. फेरफार, सातबारा आणि जमिनींचा हक्क या विषयांवरती तुम्हाला आणखीन मार्गदर्शन हवं असेल तर Y C C चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवा. मग चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.